बट इट्स ए सोशली एडव्हान्स अँड प्रेस्टिजियस कम्युनिटी ही बॅकवर्ड मागास हा समाज नाही उलट हा पुढारलेला आणि समाजामध्ये दबदबा प्रेस्टिजियस कम्युनिटी देक्वेस्ट फॉर द इन्क्लुजन ऑफ मराठा इन सेंट्रल रिस्टर ऑफ कॅबिनेट अँग विथ इ कुनबी शूड बी रिझेक्टेड मराठा डज नॉट मेरिट इन्क्लुजन इन द सेंट्रल लिस्ट ऑफ बॅकवर्ड क्लासेस फॉर महाराष्ट्रा आयदर जॉईंटली कुणबी और अंडर अ सेपरेट एंटिटी ऑफ ओन म्हणजे स्वतःचा मराठा म्हणून मराठा कुणबी म्हणून ते यात येऊ शकत नाही पुढे त्यांनी जे आमचे जे काही दोन तीन तुम्हाला फक्त वाचून दाखल सोबत बऱ्याच पॅसेज अनेक झालेलं आहे आपलं त्याच्यात म्हटलेलं आहे परत वी हॅव नोटेड दॅट थ्री नॅशनल बॅकवर्ड क्लासेस कमिशन्स अँड थ्री स्टेट बॅकवर्ड क्लासेस कमिशन कन्सिडर द क्लेम ऑफ मराठा कम्युनिटी टू बी इन्क्लुडेड इन अदर बॅकवर्ड क्लास कम्युनिटी बट ऑल कमिशन रिलेटेड सच क्लेम्स राधर दे वेर हेल्ड टू बी बिलॉंग टू अ फॉरवर्ड कम्युनिटी जे तीन आयोगाने ते आणि सगळं ते फेटाळलेलं आहे द फर्स्ट नॅशनल बॅकवर्ड क्लासेस कमिशन थर्टी थर्टीन मार्च नाईन्टीन फिफ्टी फाय काका कालेलकर कमिशन डीड नॉट इन्क्लूड मराठा कम्यु मराठा uh, कम्युनिटी इन uh, द लिस्ट ऑफ बॅकवर्ड ठीक आहे पुढे म्हणजे कालेलकर कमिशनने सुद्धा कधी पंचावन्न सालापासून सांगितलं की नाही म्हणून पुढे ते म्हणत आहेत सुप्रीम कोर्ट डिस्पेट देअर आर बिलाँग्स टू मेनी चीफ मिनिस्टर्स अँड दी इम्पॉर्टंट मिनिस्टर इन द स्टेट सम ऑफ होम Also, become important minister in the center. None of them got or moved to get the Maratha included in the list of BCs is eloquent testimony not only for the fact that Maratha are not a backward class, but also of the wisdom and the objectivity of their chief minister. Maratha Chief Minister काही त्यातले जे केंद्रात गेले पण त्यांनी सुद्धा मराठा समाजाला बॅकवर्ड ठरवलं नाही हे त्यांचं जे आहे शहाणपण आहे आणि त्यांचं जे प्रामाणिकपण आहे पुढे असा का बघा आता जे चाललंय ना त्याच्या संदर्भामध्ये बघा काय म्हणतात बॅकवर्ड कास्ट अनफॉर्च्युनेटली रिसॉर्ट टू सिकिंग अँड सेक्युरिंग फेक कास्ट सर्टिफिकेट अँड इन द कॉन्टेक्स्ट ऑफ वेल नोन क्वालिटीज ऑफ इंडिया ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सिस्टेम त्यांनी असं म्हटलं दुर्दैव आहे बॅकवर्ड क्लासेस जे आहे हे सर्टिफिकेट जे आहेत कास्ट सर्टिफिकेट ही खोटी सर्टिफिकेट मिळवली जातात काय आणि त्याच्यात त्यांनी पुढे म्हटले आपल्या देशामध्ये ज्या काही ह्या प्रशासकीय क्वालिटीज आहेत सिस्टीम आहे त्याची परिणिती काय आहे ते आपण सगळी ठिकाणी म्हणजे ओव्हरऑल आपली जी सिस्टीम ज्या पद्धतीने काम करते विचित्र पद्धतीने त्याचा हा भाग आहे मी दुसरा शब्द वापरत नाही कळलं असेल तुम्हाला एलिमेंट्स आर नॉट रेअर विच एंटरटेन अँड रिक्वेस्ट अँड डेलिवरेटिव्ह डेरीबरेटिव्ह इश्यू फॉल्स कास्ट सर्टिफिकेट म्हणजे मुद्दाम ते दिले जातात दिले दिस मिनास लाईक डिफरंट फॉर्म्स ऑफ करप्शन हे वेगळं एक करप्शन आहे हॅज बिकम मोर अँड मोर थ्रेटनिंग ते घातक होत चाललेलं आहे इन सटन ऍडव्हाइस द कमिशन हॅज ॲडव्हाइस दी सेंट्रल अँड स्टेट गव्हर्मेंट हाऊ दिस मिनास्ट कुड बी अवॉइड इट बट फॉल्स कास्ट सर्टिफिकेट अँड फॉल्स कास्ट आयडेंटिटी बेस्ड ऑन ेम कॅनॉट चेंज द रियालिटी ऑफ कास्ट एक खोटी सर्टिफिकेट जात बदलू शकत नाही त्याच्यात थोड्या थोडक्यात त्यांनी ऑफ द अबव्ह फॅक्ट्स अँड पोजिशन ऑन द बेंच फॉईंट्स मराठा इज नॉट द सोशली बॅकवर्ड कम्युनिटी सोशली सामाजिकरित्या मराठा कम्युनिटी ही मागास नाही बट इज अ सोशली एडव्हान्स अँड प्रेसिजिअस कम्युनिटी अँड देअर फॉर द रिक्वेस्ट फॉर दी इन्क्लुजन ऑफ मराठा इन द लिस्ट ऑफ मग त्यांनी ते सांगितलं की परत ते काही शक्य नाही करणार नाही आता पुढे एक अंश पॉलिटिकल डॉमिनन्स पॉलिटिकल डॉमिनन्स कॅनॉट बी ग्राउंड ग्राउंड टू डिटरमाइन सोशल अँड एज्युकेशनल बॅकवर्डनेस ऑफ द कम्युनिटी राजकीय दबावापोटी जे आहे हे काही तुमचं सोशल सोशल इमरागास आहे ते हे ते ठरू शकत नाही पोलिटिकल डॉमिनन्स कॅनॉट बी ग्राउंड तो त्याचा रस्ता नाही किंवा तो त्याचा बेस नाही आहे त्याला तुम्ही पोलिटिकली तुम्ही श्रेष्ठ आहात आणि म्हणून हा होऊ शकत नाही डिटरमाइंड सोशल अँड एज्युकेशनल बॅकवर्डनेस ऑफ दी म्हणजे तुम्ही राजकीय दृष्ट्या प्रबळ आहात म्हणून तुमचा मागासवर्गीयामध्ये समावेश करण्याचा प्रयत्न होता कामा नये करू नये म्हणजे पानापानावर त्यांनी जे आहे त्याच्यावर लिहिलेलं आहे की मराठा कम्युनिटीला आणि याच्यामध्ये चक्क म्हटलं मराठा कम्युनिटीला कसं करा मराठा कम्युनिटीला कर असं आहे शिंदे कमिटी आली चोवीसमध्ये तेवीस काहीतरी मार्च काहीतरी आहे चोवीस त्यावेळेला आमच्या पुढे आल्या ही शिंदे कमिटी एवढे लोक आहेत असं करतील काम आणि शोधून काढतील कुणबी नोंदी कुठे आहेत मग त्यांनी जे आहे काही लाख डॉक्युमेंट शोधले नोंदी शोधल्या आणि काही लाख म्हणजे दोन लाखापेक्षा जास्त कुणबी सर्टिफिकेट दिले म्हणजे ओबीसी झाले आणि हे काम त्यांना दोन ते तीन वेळा एक्सटेन्शन देण्यात आलं शिंदे कमिटीचं आपल्याला माहिती आहे आणि ते काम संपलं आणि तो अहवाल त्याने मंत्रिमंडळात सादर केला तो अहवाल मंत्रिमंडळाने स्वीकृत केला म्हणजे आता शिंदे कमिटीचं काम तसं संपलं आणि दोन वर्ष एवढी सगळी मंडळी जी आहेत ते त्या हैदराबाद तेलंगण तिकडे सगळीकडे जाऊन शोधत होते काय काय आहे ते मग आता हैदराबादचं काय आहे आता एवढं सगळं केल्यानंतर हैदराबाद येतच कुठून आता कशासाठी आलं आहे तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे कुणवी नोंदी शोधायचं काम आता ज्यांना मिळाल्या नाहीत कुणवी नोंदी त्यांच्यासाठी जे मराठा आहेत त्यांच्यासाठी हा नवीन रास्ता शोधलेला आहे असं आमचं म्हणणं आहे नाही आम्ही जे आहे मी मी तर स्वतः आमच्या आपलं आम्ही त्यांना ते पत्र दिलेलं आहे का त्याच्यातलं त्याचा ते वकील कॅपचल इंग्रजी आहे ते, ते सगळं वाचत असण्यापेक्षा त्याचा मी म्हटलेलं आहे की तुम्ही ज्या हा दोन सप्टेंबरला जी आर काढलेला आहे शासन निर्णय ते मराठा समाजासाठी वगैरे बगेर वगैरे तर जी जी हा निर्णय घ्यायच्या अगोदर माध्यमामध्ये आलेल्या बातम्या आणि तत्कालीन जी परिस्थिती पाहता घाईघाईत एका समाजाच्या दबावाखाली मंत्रिमंडळासमोर न ठेवता हरकती व सूचना न मागवता शिवाय इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे हा एक मुद्दा मी मांडला सद्यस्थितीत ओबीसी घटकात साडेतीनशेहून अधिक जातीचा सा समावेश आहे त्यामुळे त्या सगळ्यांवर त्याच्यामुळे त्यांच्या हक्कावर गदा येईल या शासन निर्णयात मराठा समाज हा शब्द प्रयोग केला आहे प्रत्यक्षात कोणबी व मराठा दोन भिन्न जाती आहेत हे महाराष्ट्र शासनानं मान्य केलेलं आहे कोनबींना ओबीसी तर मराठा समाजाला सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय ए सी बी सी म्हणून शिक्षण आणि नोकरीत दहा टक्के आरक्षण दिलेले आहे म्हणजे सरकारनं कबूल केलेलं आहे की ओबीसीत नाही कारण सामाजिकदृष्ट्या मागास नाही मग त्यांच्यासाठी ए सी बी सीचं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे त्यामुळे मराठा समाज या शब्दाचा वापर करून त्यांना पुन्हा ओबीसीमध्ये घेणं हे बेकायदेशीर आहे त्यांना दोन प्रकारच्या आरक्षणाचा लाभ मिळू शकतो हा पण आहे तो पण आहे दुसरे म्हणजे सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाचे निर्णय त्यानुसार तयार केलेले कायदे नियमावली यात जातीचा दाखला देण्याची प्रक्रिया स्पष्ट केलेली आहे की कशा कशाप्रमाणे द्यायचं आहे पण ही पण या शासन निर्णयाने मराठा समाजासाठी स्वतंत्र वेगळी प्रक्रिया ठरवली आहे जी ओबीसी आणि इतर जातीशी भेदभाव करणारी आहे या देशातील या जाती कशा ठरवायच्या कशाला कुणा कसं सामील करायचं कुठल्या गटात त्याची एक प्रक्रिया ठरवून दिलेली आहे ते सगळं बाजूला ठरलं तुम्ही नवीनच काढलं हा शासन निर्णय जो आहे अत्यंत संदिग्ध संभ्रम निर्माण करणारा आहे हैदराबाद गॅजेट मंदीच्या आधारे जात प्रमाण देण्याचा उद्देश आधीच अठरा सात चोवीसच्या अधिसूचने शिंदे समितीच्या शिफारशीनुसार साध्य झालेला आहे शिंदे समितीने सत्तेचाळीस हजार आठशे पंचेचाळीस नोंदीचा अभ्यास करून दोन लाख एकोणचाळीस हजार एकवीस जात प्रमाणपत्र दिले आहेत त्यामुळे पुन्हा शासन निर्णय करण्याची गरज नाही जात प्रमाणपत्र हे जातीला दिले जाते, जाते समाजाला नाही कुणबी जातीसाठी स्वतंत्र सवलत देणे इतर ओबीसी जातीशी भेदभाव करणार आहे शासन निर्णयानुसार ग्राम पातळी समिती सक्षम प्राधिकरणा प्राधिकरण मदत करणार आहे मात्र हे स्पष्ट केले नाही की समिती कोणत्या चौकटीत काम करेल दोन शपथपत्राच्या आधारे चौकशी होणार आहे अर्जदाराने दिलेले शपथपत्र शपथपत्र पूर्वज तेरा ऑक्टोबर सदुसष्ट रोजी तिथे इथे राहत होते त्यांच्याकडे जमीन नाही त्याच गावातील कुळातील अशा व्यक्तीचे शपथपत्र ज्याला कुणबी जात प्रमाणपत्र मिळालेले आहे यावरून चौकशी करून जात प्रमाणपत्र दिले जाईल पण अशा शपथपत्रावर आधारित चौकशी वैध ठरू शकत नाही शिवाय दोन हजार बाराला हे नियम केलेले आहेत काय वैध आणि काय अवैध आहेत हा घटक ठरवताना जाते ठरवताना दोन हजार बाराच्या या नियमाशी याचा काय संबंध आहे तेही स्पष्ट होत नाही या निर्णयामध्ये रिलेशन म्हणजे जाते संबंध हा शब्द वापरला आहे नातेसंबंध मात्र सरकारच्या दोन हजार सालच्या अधिनियम्यामध्ये दोन हजार सहाच्या अधिनीम्या रिलेटिव्ह नातेवाईक याची व्याख्या स्पष्ट करण्यात आलेली आहे रिलेटिव्ह म्हणजे काय नातेवाईक म्हणजे काय इथे हा शब्द नाही वापरला काय वापर रिलेशन आणि मग हा नातेसंबंध रिलेशन हा अतिशय अस्पष्ट त्यात पितृकूळ मातृकूळ दत्तक या सर्वांचा समावेश होऊ शकतो